विद्यार्थी मित्र हो, पोलीस तलाठी शिक्षक रेल्वे ग्रामसेवक वनरक्षक कृषी सहाय्यक करसहाय्यक पीएसआय एसटीआय आरोग्यसेवक ASO ARTI TCS IBPS आणि इतर सर्व स्पर्धा परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त प्रश्न आपण पाहणार आहोत. प्रश्न आहे, 20 मजूर रोज 7 तास काम करून एक काम 24 दिवसात पूर्ण करतात, तर तेच काम 40 मजूर रोज 9 तास काम करून किती दिवसात पूर्ण करतील? हे पर्याय आहेत. या ठिकाणी अत्यंत सोप्या पद्धतीचा वापर करायचा. पहिल्या तीन संख्या आहेत ना, 20 मजूर 6 तास काम करतात, 20 गुणिले 6, एक काम 24 दिवसात संपवतात, 20 गुणिले 6 गुणिले 24. हा समानता संबंध 40 मजूर 9 तास काम करून किती दिवसात संपवतील, दिवस काढायचे आहेत. त्यामुळं 20 गुणिले 6 गुणिले 24ला हे 40 गुणिले 9 घेतल्यानंतर आपल्याला दिवस मिळणार आहेत. ओके, 20 गुणिले 6 गुणिले 24ला हे 40 गुणिले 9 आहे ना, दिवसाला गुणिले आहे ते भागिले येणार. 20 एके 20 दोन्ही 40, 2 6ला भाग जातोय, बे एके बे त्रिक 6, 3 9ला 3 एके 3 त्रिक 9 आणि 3 या 24ला 3 एके 3 3 8 24, 8 आलं मित्रांनो. 8 दिवस अचूक पर्याय आहे ना, 8 दिवस. म्हणजेच या ठिकाणी 20 मजूर रोज 6 तास काम करून एक काम 24 दिवसात संपवत असतील, तेच काम 40 मजूर रोज 9 तास काम करून 8 दिवसात ते काम पूर्ण करतील. ओके, पुढचा प्रश्न आहे, ए आणि बी मिळून एक काम 16 दिवसात करतात. ए हा बीपेक्षा 4/5 पट अधिक क्षमतेने काम करतो, तर एकटा ए किती दिवसात ते काम संपवेल? हे पर्याय आहेत. प्रमाण दिलेलं आहे 20 ए असं प्रमाण दिलेलं आहे. आपण बी 100 आणि 100च्या 4/5 पट असं समजूया. 100च्या 4/5 पट हे 100 तसा 100चा 4/5 पट म्हणजे 100 गुणिले 4/5. ह्या 5नं 100ला भागली की 20 आलं, 20 चौक 80, म्हणजे या ठिकाणी 100 80 मिळालं. 100 80 ह्या 0 गेले, 1 1 0 गेले, बे पंचे 10 बे चौक 8, 5 4 आलेलं आहे. ओके, म्हणजेच या ठिकाणी 5 4 5 एक्स अधिक 4 एक्स बरोबर बरोबर किती दिवसात संपवतात? 16 दिवसात संपवतात. म्हणजे एका दिवसातलं काम त्यांचं 1/16. 5 एक्स आणि 4 एक्स 9 एक्स बरोबर 1/16. एक्स बरोबर हे 9 16ला गुणिले येणार, 16 गुणिले 9, त्यामुळे 1/9 सक्क 54ला 4 हातचे आले 5, 9 1 9 5 14, 16 9 44, 1 भागिले 144. 20 ए म्हटलेलं आहे म्हणजे 5 4 म्हणजे ए 4साठी आहे, म्हणजे ए बरोबर 4 एक्स 4 गुणिले ए बरोबर 4 एक्स, 20 ए म्हणजे ए 4साठी आहे, ए बरोबर 4 एक्स म्हणजे 4 गुणिले एक्स आहे 1/144. भाग जातोय 4 ने 144ला, 4 त्रिकुम 12 आणि 4 सक्क 24, 36 चौक 144. म्हणजे एका दिवसातलं काम एवढं असेल तर ते काम 36 दिवसात पूर्ण करणार. ए हा किती दिवसात काम करेल? 36 दिवसात पूर्ण करणार. अचूक पर्याय नंबर 2. पुढचा प्रश्न आहे, 30 मजूर एक काम 27 दिवसात पूर्ण करतात, तर तेच काम 18 मजूर किती दिवसात पूर्ण करतील? मजूर आहेत 30 आणि 30 मजूर एक काम 27 दिवसात पूर्ण करतात, तर पुन्हा 18 मजूर आहेत, म्हणजे मजुरांची संख्या 30 मजुरापेक्षा 18 मजूर कमी आहेत, म्हणजे नक्कीच अगदी 27 दिवसापेक्षा जास्त दिवस लागणार. मजूर कमी झाले दिवस जास्त लागणार. प्रमाण व्यस्त आहे आणि व्यस्त प्रमाणामध्ये पहिली दोन पदं 30 गुणिले 27 आणि त्याला भागिले तिसरं पद 18 करावं लागणार. या ठिकाणी साई त्रिक 18, साई पंचे 30, 3 एके 3, 3 नव्वे 27, 9 5 45 दिवस आहे ना. अचूक पर्याय नंबर 3, 45 दिवस. ओके, म्हणजे 30 मजूर एक काम 27 दिवसात पूर्ण करत असतील तर तेच काम 18 मजूर 45 दिवसात पूर्ण करतील. प्रश्न आहे पुढचा, रमेश एक काम 40 दिवसात पूर्ण करतो, चंदू हा रमेशपेक्षा 25% अधिक क्षमतेने काम करतो, तर चंदू ते काम किती दिवसात पूर्ण करेल? हे पर्याय आहेत. या ठिकाणी रमेश आणि चंदू असे हे दोन दोस्त आहेत, ते कामगार आहेत. या ठिकाणी हा 100 दिवसात काम करत असेल तर चंदू मात्र रमेशपेक्षा 25% अधिक काम करतो, म्हणजे 125 दिवस. ओके, हे 100 दिवस रमणसाठी, पण रमणचे दिवस आहेत 40. 100 गुणिले 40 बरोबर चंदू 125 आणि त्याचे दिवस आपल्याला काढायचे आहेत. त्यामुळे 100ला 100 गुणिले 40 आणि त्याला एक्सला गुणिले 125 आहे, त्यानं भागायचं. 25 चौक 100, 25 पाचा 125, 5 एके 5, पंचा 48, 32 दिवस. रमेश ते काम 40 दिवसात पूर्ण करत असेल तर रमेशची क्षमता जास्त असल्यामुळं रमेश ते काम 32 दिवसात पूर्ण करेल. म्हणजेच चंदू ते काम किती दिवसात पूर्ण करेल? चंदूची क्षमता जास्त आहे, चंदू ते काम 32 दिवसात पूर्ण करेल. म्हणजे अचूक पर्याय नंबर 4 आहे ना, 32 दिवस. ओके. स्पर्धक मित्रांनो, पुढचा प्रश्न आहे, 20 मजूर रोज 6 तास काम करून एक काम 6 दिवसात संपवतात, तर तेच काम 40 मजूर रोज 9 तास काम करून किती दिवसात पूर्ण करतील? अत्यंत सोपा प्रश्न, असे आपण प्रश्न सोडवलेत. मजूर आहेत 20, किती तास काम करतात? 6 तास. किती दिवसात संपवतात? 6 तासात, 6 दिवसात संपवतात. 20 मजूर रोज 6 दिवस काम करून 6 दिवसात संपवतात, तर तेच काम 40 मजूर रोज 9 तास काम करून किती दिवसात काम संपवतील? म्हणजे 20 गुणिले 6 गुणिले 6 मजूर गुणिले तास गुणिले दिवस ही समानता आहे. पुढच्या मजुरांची संख्या, दिवसांची संख्या आणि या ठिकाणी तासांची संख्या, त्यामुळे दिवस माहीत नाही तर आपण काढू शकतोय. 20 गुणिले 6 गुणिले 6 भागिले 40 गुणिले 9 म्हणजे दिवस निघणार. ओके, हे शून्य गेले, बे एके बे दोन्ही 4, बे तिरक 6, 3 एके 3 त्रिक 9, 3 एके 3 6, 2 झालं. त्यामुळं 2 दिवस ते काम 2 दिवसात संपवतील. 20 मजूर रोज 6 तास काम केलं तर एक काम 6 दिवसात संपवतात, तर तेच काम 40 मजूर रोज 9 तास काम करून 2 दिवसात संपवतील. मजुरांची संख्या या ठिकाणी दुप्पट झाली आहे. ओके, म्हणून या ठिकाणी दिवसांची संख्यासुद्धा ती कमी होणार आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, वडील व मुलगा मिळून एक काम 20 दिवसात करतात. वडील एकट्याने ते काम 30 दिवसात पूर्ण करतात, तर मुलगा एकट्याने किती दिवसात पूर्ण काम करेल ते? या ठिकाणी हा पर्याय आहे. वडील आणि मुलगा मिळून एका दिवसात किती काम करतात? वडील व मुलगा मिळून एक काम 20 दिवसात करतात. एका दिवसातलं काम त्या दोघांचं 1/20, हे दोघांचं काम एका दिवसातलं आहे. मग एकट्या वडिलांचं, वडील जर ते काम 30 दिवसात पूर्ण करत असतील तर वडिलांचे एका दिवसातलं काम 1/30.
त्यामुळं या ठिकाणी आपल्याला मुलाचे एका दिवसातलं काम 1 भागिले मुलगा. ओके, जसं 1 भागिले वडील म्हणजे 1 भागिले 30 दिवसात पूर्ण करतात एका दिवसातलं काम, किंवा एक काम 30 दिवसात वडील पूर्ण करत असतील तर त्यांचं एका दिवसातलं काम 1/30 आणि मुलग्याचं एका दिवसातलं काम 1 छेद मुलगा. त्यामुळं 1/20 हे एका दिवसातलं दोघांचं मिळून काम वजा 1/30 हे वडिलांचे एका दिवसातलं काम, दोघांचं वजा वडिलांचं एकट्याचं वजा केल्यानंतर 1 भागिले मुलग्याचे एका दिवसातलं काम मिळणार आहे. तिरकाच गुणाकार छेद सारखा नाही, 30 एके 30 वजा 20 एके 20, 30मधून 20 गेले 10 भागिले 30 गुणिले 2 600 बरोबर 1 भागिले मुलगा. 0 0 गेले, 1/60 आलं. दोघांचे व्यस्तांक घेतले तर 1 छेद मुलगा मुलगा 1/60 व्यस्तांक घेतला 60, म्हणजे मुलगा ते काम किती दिवसात पूर्ण करेल? 60 दिवसात पूर्ण करेल. अचूक पर्याय नंबर 1. ओके, आपण सुरुवातीला वडील आणि मुलगा यांचं एक काम करतात ते 20 दिवसात पूर्ण करतात, म्हणजे वडील आणि मुलगा यांचे एका दिवसातलं काम 1/20 आहे. ओके, आणि मग वडील एक काम 30 दिवसात करत असेल तर वडिलांचे एका दिवसातलं काम 1/30, मुलग्याचे एक दिवसातलं काम 1 छेद मुलगा. ओके, त्यामुळं दोघांचं दोघं मिळून जे काम करतात 1/20 यामध्ये मुलगा आणि वडील आहेत, वजा 1/30 फक्त वडील आहेत, म्हणजे या ठिकाणी 1/20 मुलगा आणि वडील वजा 1/30 म्हणजे वडील, दोन्ही बाजूचं वडील आहेत, वजा केल्यानंतर मुलगाच राहणार आहे. तिरकाच गुणाकार 30 एके 30, 20 एके 20 वजा 30मधून 20 गेले 10 उरले भागिले छेदांचा गुणाकार 30 गुणिले 20 600, 10 भागिले 600 0 0 गेल्यामुळे 1/60 बरोबर 1 छेद मुलगा, म्हणजेच मुलगा बरोबर 60, म्हणून मुलगा ते काम 60 दिवसात पूर्ण करेल. अचूक पर्याय नंबर 1. धन्यवाद. असे प्रश्न विचारपूर्वक सोडवून अचूक पर्याय निवडा, म्हणजे स्पर्धा यशस्वी करता येईल. धन्यवाद.